नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विकास शेवाळे, Ardour Seeds company प्रतिनिधी. आपण या ठिकाणी तळवाडे गावात आपले मित्र सचिन दादा आयरे यांना Ardour Seeds विराटे कलिंगड लागवडीस दिलं होतं. एक 3 डिसेंबरला लागवड झालेला आहे. तर आपण शेतकरी मित्रांकडनं जाणून घेऊ त्यांना व्हरायटी कशी वाटली, वर एकरी उत्पन्न किती निघणार आहे. आज एक 10 रुपये दराने माल दिलेला आहे. तर शेतकऱ्यांचं थोडीशी आपण परिचय जाणून घेऊ. नमस्कार काका.
नमस्कार दादा.
तुमचं नाव सांगा आणि तुमचा परिचय द्या.
मी सचिन बळवंत आयरे, तळवाडे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. मी ही आर्डोर कंपनीची विराट ही व्हरायटी लावलेली आहे. सरांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी दिलेल्या शब्दाला ती टिकली. चांगल्या पद्धतीचं वजन आलं फळाला, चांगली सेटिंग झाली आणि एकरी आता हार्वेस्टिंग चालू आहे. तर माझा अंदाज आहे कमीत कमी 25 ते 30 टनाच्या पुढे ॲव्हरेज निघायला पाहिजे एकरी.
दादा, तुम्हाला व्हरायटी लाल होण्यात कुठली काही अडचण आली?
नाही नाही, आता मी तुम्हाला तेच सांगितलं, तुम्ही दिलेल्या शब्दाप्रमाणे त्याची वजन मिळालं, साईज मिळाली. आज जवळजवळ 5 किलोच्या पुढं आहे. सरासरी 4 ते 5च्या मध्ये फळ आहे.
साहेब, तुम्ही तरी एकरी किती क्षेत्र लागवड केलेली होती?
मी आता 4 एकर क्षेत्र लागवड केलेली.